काही पत्रकारांचा फोन आला होता आणि पाणबुडी प्रकल्प जो वेंगुर्ल्यामध्ये दोन हजार सतराला मंजूर झाला होता काही लोकांना शंका वाटते की तो गुजरातला गेला की काय पाणबुडी प्रकल्प म्हणजे सबमरीन प्रोजेक्ट हा गुजरातलाही होऊ शकतो महाराष्ट्रालाही होऊ शकतो देशात जिथे जिथे किनारपट्टी आहे जिथे जिथे किनारा आहे तिथे सबमरीन प्रोजेक्ट होऊ शकतो म्हणजे तो उद्या कर्नाटकात जरी झाला तरी काय त्याच्यामध्ये काय सरप्राईज व्हायचं काही कारण नाही आपला रद्द झाला आणि गुजरातला गेला ही गोष्ट खोटी आहे गुजरातने गुजरातचा केला असेल महाराष्ट्रामध्ये अजून कुठलाही रद्द झालेला नाही महाराष्ट्रामध्ये आहे तसाच प्रकल्प आहे आपल्यामध्येही होणार आपल्या राज्यातही होणार गुजरातला गुजरातचा वेगळा होईल पण मला वाटतं आमदार वैभव नायकाने हा प्रश्न उपस्थित केला मला वैभव नायकांना दुसरा प्रश्न विचारायचा आहे हा जो प्रकल्प आहे हा वेंगुर्ल्यामध्ये होतो आहे तुमच्या मतदारसंघाच्या बाहेर होतो आहे तुमच्या मतदारसंघात असे कुठले प्रकल्प तुम्ही नऊ वर्षात आणले हे आम्हाला जनतेला सांगा दुसऱ्यांच्या मतदारसंघात काय होतं आहे आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही तो प्रकल्प गेला नाही कुठे हे आम्हाला माहिती आहे तो आपल्याकडे होणार वेंगुर्ल्याला जसा आहे प्रस्तावित पण तुमच्या मतदारसंघात तुम्ही कुठले नऊ वर्षामध्ये प्रकल्प मंजूर केलेत एकदा ते जनतेला कळू दे दुसरं संजय राऊत यांनी पण काहीतरी टीका केली आहे ती हिंमत असेल तर काहीतरी तो सबमरीन प्रोजेक्ट थांबवून दाखवा वगैरे वगैरे संजय राऊत बाबा तू पानबुडी वगैरे काय बोलू नको तुझ्यासाठी पानटपरी पानपट्टी हेच विषय मर्यादित आहेत त्याच्या पलीकडे उंची नाही त्याच्या पलीकडे विचार नाहीत तुझे तुझा आहे तेवढ्यात तू पानटपरी आणि पानपट्टी ह्याच्या पलीकडे जायचा प्रयत्न करू नको एवढीच विनंती करतो हा प्रकल्प कुठेही गेलेला नाही महाराष्ट्राचा महाराष्ट्रामध्ये गुजरातचा गुजरातमध्ये होतोय एवढंच ह्या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो